हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण शेजवान चटणी बनवणार आहोत. कोणतीही चायनीज रेसिपी बनवत असताना किंवा lollipop, spring rolls, fried rice वगैरे बनवत असताना आपल्याला शेजवान चटणी हवी असते. या पद्धतीने जर आपण शेजवान चटणी घरच्या घरीच बनवली तर कमी खर्चामध्ये आणि जास्त क्वांटिटीमध्ये आपण बनवू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 70 ग्रॅम लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या मीडियम तिखट आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट चालत नसेल तर तुम्ही काश्मीरी रेड चिली असतात त्याही घेऊ शकता किंवा बेडगी मिरची असते तीही वापरू शकता. आम्ही थोडं जास्त प्रमाणात तिखट खातो त्यामुळे मी या पद्धतीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यातल्या या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडं कमी होतं. या पद्धतीने मिरचीला मध्ये कट करून यातल्या मिरचीच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मिरचीच्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलं आहे. हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता या ज्या आपल्या मिरच्या आहेत यामध्ये आपण घरी ज्या हिरव्या मिरच्या आणतो त्यानंतर त्या लाल होतात, या मी टाकून घेतलेल्या आहेत आणि गरम झालेलं पाणी यावरती टाकून घ्यायचं आहे आणि तास ते 2 तास आपण याला बाजूला ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये या मिरच्या टाकून 10 ते 15 मिनिटं गॅसवर ठेवून गरम करू शकता, पण मी इथे याला झाकून 1-2 तास बाजूला ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण इथे लसूण आणि अद्रक घेतला आहे. अद्रकला स्वच्छ धुवून त्याचं सालं काढून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि लसूण सोलून घेतला आहे. आता हे अद्रक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया, याला जाडसर वाटून घेऊया या पद्धतीने. आता आपण हे एका भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मी लसूण वाटून घेणार आहे. तुम्हाला जर लसूण जाडसर हवा असेल तर तुम्ही चॉपरमध्येही वाटू शकता, पण मी या मिक्सरच्या भांड्यामध्येच लसूण वाटून घेणार आहे. यामध्ये पाणी बिलकुलही वापरायचं नाही आणि या पद्धतीने हा लसूण बारीक करून तयार झाला आहे. हाही आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत 1 तास झाला आहे. या मिरच्या आपल्या व्यवस्थित फुगल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या काढून घ्यायच्या आहेत. इथे वापरलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. या पद्धतीने मिरच्या फुगणे गरजेचे असते, त्यामुळे याची व्यवस्थित पेस्ट बनते. यामध्ये अगदी कमी पाणी वापरून मी ही पेस्ट बनवून घेतली आहे.
चला तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. कढई गरम झाली आहे, यामध्ये तेल टाकलं आहे. शेजवान चटणी बनवताना आपल्याला तेल थोडं जास्त प्रमाणात वापरावं लागतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. यामध्ये आता जे अद्रक बारीक करून घेतलं होतं ते मी टाकून घेतलं आहे. याला व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घेतलं आहे. अद्रकचा छान वास येत आहे. यानंतर आपण जी लसणाची पेस्ट करून घेतली होती तीही टाकून घेतली आहे. हिलाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मला ही चटणी एकदम बारीक पेस्टसारखी हवी असते म्हणून मी लसणाची पेस्ट करून घेतली आहे. तुम्हाला जर जाडसर चटणी आवडत असेल तर तुम्ही लसूण जाडसर वाटू शकता. आता आपण यामध्ये जी मिरचीची पेस्ट करून घेतली होती तीही ॲड केली आहे आणि हिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची वाटताना लक्षात ठेवायचं, पाणी अगदी कमीत कमी वापरायचं. आता याला आपण 10 ते 12 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. यानंतर यात मी 2 मोठे चमचे मीठ टाकणार आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा काळी मिरी पावडर टाकणार आहे आणि इथे मी ग्रीन चिली सॉस टाकला आहे. तुम्ही हवं तर 5 ते 6 मिरच्यांची पेस्ट बनवून टाकू शकता. त्याचबरोबर रेड चिली सॉस टाकला आहे आणि डार्क सोया सॉस, त्याचबरोबर टोमॅटो केचप टाकला आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण यामध्ये विनेगर टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यामध्ये तुम्ही 1 चमचा साखरही टाकू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे अगदी सावकाश करायचं आहे, कारण यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आणि तेलही आहे, यामुळे हे अंगावरती उडू शकतं. तुम्ही पाहू शकता आता हे व्यवस्थित शिजू लागलं आहे. आता यावेळी याच्यावरचे टिपके आपल्या अंगावर उडू शकतात, त्यामुळे मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. असं पूर्ण झाकणार नाही, एका बाजूला करून थोडंसं उघडं करून ठेवणार आहे, जेणेकरून यामध्ये पाणी पडणार नाही. 5 ते 10 मिनिटांनंतर आपली चटणी शिजून तयार झाली आहे. हे कसं ओळखायचं? चटणी शिजून झाल्यानंतर याच्यावरती तेल जमा झालं आहे. चटणीने तेल सोडलं आहे, याचा अर्थ की चटणी शिजून तयार झाली आहे. पाहू शकता याच्यावरती तेल जमा झालं आहे. हे तेल येणं गरजेचं असतं, कारण हे या चटणीला प्रिझर्व करण्याचं काम करते. तसेच हे तेल आपण बऱ्याचशा चायनीज रेसिपीमध्ये चिली ऑइल म्हणून वापरू शकतो. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने शेजवान चटणी घरच्या घरी बनवू शकतो. आता ही चटणी खूप गरम आहे, ही आपण व्यवस्थित थंड होऊ द्यायची आहे. कमीत कमी 2 ते 3 तास व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आता पाहू शकता आपली चटणी व्यवस्थित थंड झाली आहे. आता आपण ही काचेच्या बरणीत भरून 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये ठेवून आरामात खाऊ शकतो. तुम्हाला जर जास्त दिवसांसाठी ही स्टोअर करायची असेल तर तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता. या पद्धतीने चटणी जर तयार असेल तर आपण लॉलीपॉपसोबत, फ्राईड राईस किंवा हक्का नूडल्ससोबत सर्व करू शकतो.
या पद्धतीने तुम्ही सुद्धा शेजवान चटणी नक्की ट्राय करा. आणि आपण यामध्ये विनेगर वापरला आहे त्यामुळे ही चटणी अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकूसुद्धा शकते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.